नमस्कार, मी Bhairav Diwase. आपण पाहतात Adhar News Network. आपल्यासोबत बोलण्यासाठी aniruddh dhage हे आत्ताच Kaun Banega Crorepati ते हॉट सीटवर बसले होते, तसेच Chandrapur येथे वन विभागात कार्यरत आहे. सर, तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव अनिरुद्ध अनिल ढगे आणि माझं मूळ गाव जे आहे ते धाराशिव आहे, ज्याचं पूर्वीचं नाव उस्मानाबाद होतं मराठवाड्यातलं. आणि इथं मी मागच्या वर्षीपासून ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात जो कोर विभाग आहे त्याच्या अंतर्गत सहाय्यक वन संरक्षक म्हणजे असिस्टंट कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट या अधिकारी पदावर कार्यरत आहे.
सर, तुम्ही UPSC वगैरे परीक्षा दिली आहे, त्याबद्दल थोडं.
हो. UPSC forest department मी MPSCच्या परीक्षे थ्रू जॉईन केलं आणि त्याच्यापूर्वी मी साधारण 2008 साली UPSCची तयारी सुरू केली आणि 7 वेळा मी UPSCची मुख्य परीक्षा दिलेली आहे. म्हणजे 7 वेळा प्रिलिम क्लिअर केली सिव्हिल सर्व्हिसेसची, म्हणजे जी परीक्षा IAS IPSसाठी घेतली जाते ते. त्याच दरम्यान मग मला अल्टरनेट करिअर जे असतात ते काही मित्रांथ्रू किंवा बाकी ओळखीच्या लोकांथ्रू फॉरेस्ट सर्व्हिसबद्दल कळालं. मग ह्याच्यामध्ये योगायोगाने 2014ला एक नवीन बदललेल्या पॅटर्ननुसार ज्यावेळेस जाहिरात आली त्यावेळेस बऱ्यापैकी एक प्लॅटफॉर्म पण तयार झाला होता UPSCच्या पार्श्वभूमीमुळं आणि त्यामुळं सहज सिलेक्शन होऊन गेलं आणि त्याच्यानंतर मग वनसेवेत काम करण्याची संधी मिळाली.
सर, तुम्ही KBC मध्ये गेले आहे, त्याचा जाण्याचा प्रवास कसा काय होता?
KBCत जाण्याचा प्रवास बऱ्याच लोकांची प्रतिक्रिया असते की ओळखीचं माणूस पहिल्यांदा टीव्हीवर किंवा त्या हॉटसीटवर गेलेला आम्ही बघितलं.
हो.
तर मी बऱ्याचदा म्हणजे बोलताना पण मित्रांना म्हणतो की मला याआधी असंच वाटायचं की तिथं ट्राय करणं हे आपलं काही काम नाही, कारण तिथं कोणीतरी त्रयस्थ व्यक्ती जाणार आणि आपलं काम फक्त ते बघत राहणंच आहे असं कोणाच तरी मनात असतं. पण काही एक साधारण 2-4 वर्षापूर्वी मराठीमध्ये पण हा मराठी KBC म्हणजे कोण होणार करोडपती असा हा येतो कार्यक्रम येतो, सचिन खेडेकर त्याचे होस्ट करतात.
हो, करोडपती.
तर त्यावेळेस माझ्या मिसेसनी म्हणजे पूर्वी चर्चा होती त्याच्यानुसार तिने मग पाठपुरावा केला 2021 साली साधारण की हे आता जाहिरात वगैरे येतात त्या त्या चॅनलवर की बाबा आता नवीन सीझन सुरू होते. तर 2021ला मी मराठीसाठी पहिल्यांदा ट्राय केलं, त्यावेळेस काही तिथं झालं नाही.
अच्छा.
मग 2023ला परत त्याचा दुसरा सीझन झाला मराठीचा, तर तिथं मी फास्टेस्ट फिंगर राऊंडपर्यंत गेलो, पण 0.21 सेकंदामुळे माझी हॉट सीट मराठीची त्यावेळेस हुकली होती.
क्लिअर.
तर त्यावेळेस ते जीवाला इतकं लागलं होतं की मी आणि मिसेसने त्याच वेळेस ठरवलं होतं की आता ह्याची कमी आपल्याला जर भरून काढायची असेल खंत तर हिंदी KBCच्या हॉट सीटवर बच्चन साहेबांसमोर बसूनच आपण ती पूर्ण करू शकतो. आणि त्या दृष्टीनं मग फार काही नाही, म्हणजे 3 वर्ष मागचे कंटिन्यू प्रयत्न करत होतो हिंदीसाठी आणि दोनदा केला तो मराठीसाठी. थोडक्यात तिथं 3 वर्षाच्या प्रयत्नानंतर आता ही संधी मिळाली.
खूप जणांना वाटतंय की बिग बी जे आपलं अमिताभ बच्चन म्हणतो त्यांच्या समोर बसून त्या खेळामध्ये तुम्ही सहभाग घेतला, तर कसा अनुभव होता त्यांचा मग तुमच्यासोबत?
हं, हं, हं. अनुभव म्हणजे अमिताभ बच्चन आता तिथं आल्यावर त्या सेटवर फक्त स्पर्धकच नाही, स्पर्धक तर एकदम असे जवळ असतात खुर्च्या वगैरे.
जवळ असतात.
ऑडियन्स पण जी असते त्यांची प्रतिक्रिया एकदम स्पॉन्टेनियस असते. जवळपास 5-10 मिनिटं ते टाळ्या, कोणी ओरडतंय, कोणी शिट्ट्या वाजवतंय, ते <clears throat> एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. आणि पहिल्यांदा बघितल्यावर थोडं आपल्याला हे होतं, म्हणजे स्टेबल व्हायला वेळ लागतो. ज्यावेळेस आपण हॉट सीटच्या खुर्चीवर जातो त्यावेळेस अमिताभ बच्चन समोरच्याला पाणी विचारणे किंवा असे कहाँ से आए है, आप क्या करते, असे टाईपचे जे प्रश्न राहतात. म्हणजे ऑफ कॅमेरा सुद्धा, कॅमेरा ज्यावेळेस बंद होतो, ब्रेक होतो, त्यावेळेस सुद्धा ते समोरच्याला एकदम कम्फर्टेबल करतात.
अच्छा, अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळे सुरुवातीच्या काळात आपण जे ह्याच्यामध्ये असतो जरा दडपणामध्ये, ते कालांतराने थोडा वेळ झाला की आपण स्थिरावतो त्याच्यामध्ये.
अच्छा. तेथील काही प्रश्नांचा ताण होता मग तुमच्यावर?
प्रश्नांचा ताण आता प्रामाणिकपणे सांगायचं तर ज्यांनी कार्यक्रम बघितला त्यांना लक्षात आलं असेल की 12.5 लाखाचा जो प्रश्न होता, 12वा प्रश्न, त्या प्रश्नाला मी क्विट केलं.
अच्छा. हो.
पण क्विट केल्या केल्या मी जे क्षणामध्ये उत्तर दिलं ते बरोबर आलं तिथं.
हो.
तर घरी जर मी बसून हे शो माझे जर प्रश्न टॅकल करत असलो असतो तर त्या प्रश्नापर्यंत लिटरली एकही लाईफलाईन न घेता मी पोचलो असतो. पण तिथं गेल्यावर जो ताण असतो थोडा थोडा छोट्या छोट्या, जसं की रोहित शर्माचा मॅन ऑफ the सिरीजचा प्रश्न होता किंवा बाकीचे प्रश्न होते.
अच्छा.
इव्हन 7.5 लाखाचा प्रश्न पण मी कार्यक्रमात आधी म्हणलेलो आहे की सर इसका आन्सर सी है, लेकिन लाईफलाईन बाकी है, इसलिए एक बार क्रॉस चेक करते हैं.
हां. क्रॉस करचे.
तर म्हणजे तिथं असं होतं की एवढं लांब आलं, ही संधी मिळाली तर आपल्या तंद्रीमध्ये आपण काहीतरी चुकीचं उत्तर देऊन आउट व्हायला नको.
आउट व्हायला नको.
ह्या ओव्हर कॉन्शियसनेसमुळं माणूस असं जरा जपून खेळतो. आता ॲक्च्युली मला तिथून आल्यानंतर खूप वाटलं की आपण जरा बेधडकपणे खेळायला पाहिजे होतं, पण त्या त्या ते परिस्थिती आणि वेळेनुसार तिथले डिसिजन होतात ते.
अच्छा, अच्छा. तुम्ही आत्ताच म्हटले की माझ्या पत्नीचा सुद्धा याच्यामध्ये हातभार आहे, तर काय सांगाल तुम्ही त्या संदर्भात?
तिने म्हणजे आता पूर्वी आपली सुप्त इच्छा असणं आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणं ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तर म्हणजे लाखो लोकांना वाटते की बाबा तिथं आपण जायला पाहिजे, पण त्याच्यासाठी काय करायचं, कसं करायचं ते काही माहीत नसतं.
अच्छा. अच्छा.
योगायोगाने 2021 साली ज्यावेळेस ते मराठीचा प्रोमो आला किंवा जाहिराती यायला सुरू झाली, असं असं सीझन सुरू होणार आहे म्हणून, त्यावेळेस मग त्यांनी सांगितलं की असं असं आहे, ह्याचे असे प्रोमो यायला सुरू झालेलं आहे, तर तुम्ही प्रयत्न करायला सुरू करा म्हणून.
अच्छा.
तर ते एक स्टेप होती, ते नुसतं वाटणं आणि ॲक्च्युअल तिथं जाण्यासाठी प्रयत्न करणे त्याच्यासाठी. आणि जे काही 2-4 वर्ष लागले त्याच्यानंतर हा शेवटी ही ध्येयपूर्ती एक प्रकारची बकेट लिस्टमध्ये असतं की बाबा त्या हॉट सीटवर जाणं. आणि मला स्वतःला क्विज हा जो प्रकार आहे, प्रश्नमंजुषा, स्पर्धा परीक्षेमुळे म्हणा किंवा पेपर वाचण्याची फार आवड आहे लहानपणापासून, त्याच्यामुळं फार आवडायचा.
अच्छा.
त्याच्यामुळं घरी पण मी पूर्वी बघायचो, आता अशामध्ये एवढं काय बघणं होत नव्हतं.
अच्छा.
कधी असं आधीमध्ये चॅनल सर्फ करताना जर चुकून लागलं तर ते थांबवून ह्याचं उत्तर काय आहे असं हे बघण्याचा मोह आज पण आवरत नाही. आणि एक दिवशी मग शेवटी तिथं स्वतःला बसता आला याच्याबद्दल आनंद आहे.
एक Chandrapur मध्ये तुमचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे.
हो. <chuckles>
त्याच्यामध्ये तुम्ही टायगर बद्दल माहिती दिलं, त्याच्याबद्दल थोडक्यात तिथं जसं सांगितलं त्या संदर्भात.
हो, हो. ॲक्चुअली माझं गाव, जसं मी सांगितलं की तुम्हाला, माझं गाव आहे धाराशिव. मी Chandrapur ला येऊन हार्डली 1 ते 1.25 वर्ष झालं.
अच्छा. अच्छा.
तर तिथं गेल्यावर माझी इच्छा होती की लिहिताना स्पर्धकाचं नाव येतं aniruddh dhage खाली.
अच्छा.
मग माझी इच्छा होती की गावाचं नाव तिथं धाराशिव लिहावं, कारण ऑब्व्हियसली मी माहिती Chandrapur ची सांगणारच होतो, जेणेकरून आमचे गावाकडचे लोक पण खुश झाले असते.
अच्छा. सांगणार होतो. <chuckles> गावाकडले लोकं.
आणि Chandrapur चं तर कर्मभूमी आहे, त्याच्यामुळे मी म्हणजे माझा मेन फोकसच होता की आपलं एवढं ताडोबासारखी देणगी ह्या जिल्ह्याला लाभलेली आहे.
अच्छा. ते तर आहे. हो.
दुर्दैव असं आहे की ताडोबा खूप फेमस आहे.
अच्छा.
ताडोबा जिल्ह्यात ज्या आहे त्या Chandrapur बद्दल एवढं कोणाला माहित नाही. म्हणजे भारतभरात तुम्ही विचारलं तर बरेच लोक ताडोबा ताडोबा माहिती आहे म्हणतील, पण त्याचा जिल्हा कुठला आहे म्हणलं तर कोणी नागपूर सांगेल, कोणी माहित नाही म्हणून सांगेल.
बरेच लोकं सांगतात. हो.
तर त्याच्यासाठी माझी फार इच्छा होती की Chandrapur आपली कर्मभूमी आहे, तर ताडोबा आणि Chandrapur बद्दल काहीतरी सांगितलं पाहिजे.
अच्छा.
आणि तिथं होतं काय की तिथं बऱ्याचशा गोष्टी अजून मी बोललेलो आहे, पण वेळेचं बंधन असल्यामुळे ते एडिटिंगमध्ये अर्ध्याच्या वर गोष्टी कट होतात.
अच्छा. हो, एडिटिंगमध्ये थोडं. अच्छा.
तर ते नशीब म्हणावं की ते जे बोललेला क्रक्स आहे ताडोबा आणि Chandrapur बद्दल तो त्याने तसाच ठेवला आणि आपल्या जिल्ह्याला माझ्या माध्यमातून एक मोठ्या मंचावर मांडण्याची संधी मिळाली, की म्हणजे माझंच हे आहे भाग्य आहे.
ते ताडोब्याचं आलं. हं. हो. तुम्ही Chandrapur मध्ये वन विभागात कार्यरत आहे, तर तुमचं क्षेत्र कोणतं आहे म्हणजे?
मी आता ताडोबामध्ये कोर आणि बफर आणि असे दोन विभाग असतात. कोर विभागामध्ये रेंज जे म्हणतो आपण, रेंज युनिट असतं, त्याच्यामध्ये दोन रेंज आहेत, कारवा आणि कोळसा, त्या माझ्या अंडर आहे.
हो.
मी मागच्या वर्षीपर्यंत रेंजर होतो, रेंज फॉरेस्ट ऑफिसर कोकणामध्ये, आणि मागच्या वर्षी प्रमोशन नंतर मी इथं जॉईन झालेलो आहे.
अच्छा, अच्छा. अच्छा. जे आता मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, तर त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
संदेश वगैरे देण्या एवढं काय मी मोठा नाही आहे, पण जो काही अनुभव आहे त्याच्यानुसार एक माझं आकलन असं आहे की एक्सपोजर जर जास्त आपल्याला नसेल, म्हणजे आजूबाजूचं जर आपल्या ओळखीचं कोणी असं मोठ्या पदावर गेलेलं नसेल, तर कॅपॅसिटी असून पण आपण छोट्या पदाच्या तयारीत हे करतो.
अच्छा. तयारीत असतो.
फॉर एक्झाम्पल, ही आता KBC hot सीटच आहे.
अच्छा.
जर कोणी माहीतच नाही आपल्याला की बाबा कसं जायचं तिथे गेलेलं, आता माझ्या निमित्तानं एक अनेक लोकांना रेफरन्स पॉईंट मिळेल की बाबा हा माझ्या ओळखीचा गेला होता, मी पण जाऊ शकतो.
अनेकांना माहीत होईल.
तसंच प्रकार स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत पण आहे की स्वतःचं म्हणजे तुम्ही एक टाईमलाईन ठरवा, 2 वर्ष 3 वर्ष डेडिकेटेडली अभ्यास करा आणि जी कुठली परीक्षा आहे त्याची प्रिलिम क्लिअर तुम्ही होताय का नाही, ठराविक जो काय प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार कोणी 2 वर्ष ट्राय करू शकेल, कोणी 5 वर्ष करू शकेल.
प्रत्येकांचं.
जसं की मी ठरवलं होतं की 5 वर्ष द्यायचे तोपर्यंत दुसरी कुठलीच परीक्षा द्यायची नाही आणि मी 5ही वर्षी पहिल्या मेन्स म्हणजे मेन्ससाठी क्वालिफाय झालो, त्याच्यानंतरही दोनदा झालो. तर ते जर मी पहिल्या म्हणजे त्या ठरवलेल्या काळात झालं नसतं तर मी दुसरं काहीतरी हे केलं असतं. तर स्वतःची म्हणजे स्ट्रेंथ ओळखा कितपत आहे आणि स्ट्रेंथ जर जास्त असेल तर केवळ असे छोट्या छोट्या स्पर्धेमध्ये न गुंतून राहता आपल्या स्ट्रेंथनुसार मोठी स्वप्न बघा आणि त्या दृष्टीनं कष्ट घ्या.
अच्छा. अच्छा.
नक्कीच.
ठीक. आपल्यासोबत aniruddh dhage सर होते. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आमच्या Adhar News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.